सर, बैठकीत काय निर्णय झाला आहे? नेमकं बैठक कशासाठी होती?
मी सदाशिव बेडगे, अध्यक्ष, महाराष्ट्र सार्वजनिक ग्रंथालय कर्मचारी विकास परिषद. आज ग्रंथालय कर्मचाऱ्याची आज बैठक झाली. त्या बैठकीमध्ये ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन भेटत नसल्यामुळे ही बैठक आयोजित करण्यात आली. प्रथमतः माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा आभार व्यक्त केलं, कारण त्यांनी पावसाळी अधिवेशनामध्ये 40% अनुदान वाढीला तत्वतः मान्यता दिली. 40% अनुदान वाढीची फाईल सध्या अर्थ खात्याकडे मंजुरीसाठी आहे. तर माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात ताबडतोब अर्थ खात्याला सांगून लवकरात लवकर 40% अनुदान वाढीची फाईल मंजूर करून घ्यावी, त्याचा शासन निर्णय लवकरात लवकर काढावा, म्हणजे ग्रंथालय कर्मचाऱ्यांना थोडंफार तरी वेतन मिळेल. ग्रंथालय कर्मचारी हा 2223 रुपये ड वर्गाच्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांना दरमहा वेतन मिळते आणि अ वर्गाच्या ग्रंथालय कर्मचाऱ्यांना 16,800 वेतन मिळतं आहे. सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार समान काम समान वेतन या निर्णयानुसार ग्रंथालय कर्मचाऱ्यांना किमान वेतन शासनाने त्वरित लागू करावं. यासाठी ताबडतोब माननीय मुख्यमंत्र्यांनी या संदर्भात उच्चतंत्र शिक्षण खात्याबरोबर बैठक आयोजित करून आम्हाला त्याच बैठकीमध्ये आमंत्रित करावं आणि हा निर्णय लवकरात लवकर द्यावा. जर असं जर नाही झालं तर ग्रंथालय कर्मचारी हे आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत, ही शासनाला माझी कळकळीची विनंती आहे. या संदर्भात शासनाने त्वरित निर्णय घ्यावा, कारण ग्रंथालय कायदा होऊन 58 वर्ष झाली, पण 58 वर्षामध्ये ग्रंथालय कर्मचाऱ्याला वेतन मिळू शकलं नाही, ही शासनाची शोकांतिका म्हणावी लागेल. कारण कर्नाटक सरकार व गोवा राज्य सरकार तेथील ग्रंथालयांना किमान वेतन देतं. तेथील ग्रंथालय कर्मचाऱ्यांना दरमहा 25,000 रुपये वेतन आहे. मग महाराष्ट्रात का होऊ शकत नाही? आज आमदाराचा विकास निधी वाढतो, आमदारांचा पगार वाढतात, खासदारांची पगार वाढते, मग ग्रंथालय कर्मचाऱ्यांना का मिळू शकत नाही? आज तुम्ही अनेक योजना अस्तित्वात आणता, त्यासाठी ताबडतोब निर्णय लागू करता, त्याची अंमलबजावणी करता. आमचा शासनाला विरोध नाही, त्यांनी काही पण करावं, पण ग्रंथालय कर्मचारी हा समाज घडवण्याचं काम करतो, तरुण पिढी घडवण्याचं काम करतो. यासाठी ग्रंथालय कर्मचारी जगला तर ग्रंथालय चळवळ टिकेल, ग्रंथालय चळवळ टिकली तर महाराष्ट्र सुसंस्कृत घडेल. महाराष्ट्र हा सांस्कृतिक वैभव केंद्र आहे, ग्रंथालय महाराष्ट्राचे सांस्कृतिक वैभव केंद्र आहेत. यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी गांभीर्याने विचार करावा. आमच्या मुख्यमंत्र्याकडे धाडसी निर्णय घेण्याची खूप शक्ती आहे, खूप ताकद आहे. तिने मनात आलं तर सगळं काही करू शकतात. माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतो, या संदर्भात आपण हिवाळी अधिवेशनामध्ये जर ग्रंथालय कर्मचाऱ्याला किमान वेतनासाठी जर निर्णय कॅबिनेट तुम्ही विधिमंडळात जर नाही आणला तर आम्ही तर मोर्चा तर काढणार, त्या पलीकडे जाऊन कर्मचारी आत्महत्या केल्याशिवाय राहणार, आत्मदहन केल्याशिवाय राहणार नाहीत. कारण मराठवाड्यामध्ये अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केल्यात, काही जणांचे लग्न जमत नाहीत, काही जणांचं प्रपंचाची उपजीविका भागू शकत नाहीत. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. यासाठी कर्मचाऱ्यांनी सगळं असं एकमताने ठरवलं की आत्मदहन केल्याशिवाय शासनाला जाग येणार नाही.